नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, मंत्री दर्जा, दिव्यांग कल्याण मंत्रालय, दिव्यांगांच्याद्वारे अभियान, दिव्यांग कल्याण मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई तथा आमदार, अचलपूर विधानसभा क्षेत्र, महाराष्ट्र शासन. प्रति माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदेसाहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई 32. विषय: राज्यातील दिव्यांगांना राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व बसेसमध्ये ज्येष्ठ नागरिकांप्रमाणे दिव्यांगांना देखील 100% सवलत अनुदेय करण्याबाबत विनंती. संदर्भ 1. शासन निर्णय क्रमांक ST 1017/प्र क्रमांक 525/परिवहन 1, दिनांक 9/10/2018. 2. वाहतूक खाते परिपत्रक क्रमांक 34/2018, क्रमांक राष्ट्रीय परिवहन / वाहतूक / सवलत 4728, दिनांक 12/10/2018. 3. क्रमांक राष्ट्रीय परिवहन / वाहतूक / सवलत / मससो 9078, दिनांक 16/3/2023, परिपत्रक क्रमांक 6/2023. 4. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ वाहतूक खाते, मध्यवर्ती कार्यालय, वाहतूक भवन, डॉ. आनंदराव नायर मार्ग, मुंबई, क्रमांक राष्ट्रीय परिवहन / वाहक / सवलत / 2785, सुधारित दिनांक 14/7/2023. माननीय महोदय, वरील विषय आणि संदर्भान्वये आपणास कळवू इच्छितो की महाराष्ट्र राज्य शासनाने वरील संदर्भीय पत्रानुसार राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये 100% सवलत लागू करून मोठा दिलासा दिलेला आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग व्यक्ती हाही समाजातील अत्यंत दुर्बल व दुर्लक्षित घटक असल्याने राज्यातील दिव्यांगांनासुद्धा सर्व प्रकारच्या बसेसमध्ये साधी, मिडी, मिनी, निमआराम, विनावातानुकूलित, शय्यासनी, शिवशाही, शिवनेरी, शिवाई, साधी वातानुकूलित व इतर इत्यादी. तसेच महामंडळाच्या ताफ्यात नव्याने दाखल झालेल्या व होणाऱ्या सर्व बसेसमध्ये दिव्यांगांना 100% सवलत आणि मार्गदर्शकाला सोबतच्या 75% सवलत लागू केली आहे. परंतु संदर्भ क्रमांक 4 प्रमाणे सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्ण यांना विनामूल्य प्रवास सवलत साध्या बसेसमध्ये दिली आहे आणि शासन पुरस्कारप्राप्त दिव्यांग व्यक्तींना फक्त साध्या आणि निम आराम आणि आराम या गाड्यांमधूनच मोफत प्रवासाची सवलत दिलेली आहे. याच सवलती वरीलप्रमाणे सर्व गाड्यांमध्ये राज्यातील दिव्यांगांना 100% देण्यात याव्यात ही विनंती.
आपला ओमप्रकाश उर्फ बच्चू बा कडू. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, सर्वधर्मीय जिल्हास्तरीय दिव्यांग द्वितीय दिव्यांग उपवर उपवधू परिचय मेळावा, दिव्यांग जनशक्ती बहुउद्देशीय संस्था पुसद. नोंदणी संपर्क श्री प्रशांत जाधव 9823706281, सौ वैशाली सोनटक्के 9822469743, बाबूराव पवार 9921704178. नोंदणीसाठी पत्ता जुनी पंचायत समिती नगर परिषदच्या बाजूला, पुसद, जिल्हा यवतमाळ. निशुल्क नोंदणी शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024, वेळ सकाळी 10 वाजता. कार्यक्रमस्थळ अगरवाल मंगल कार्यालय, ग्रामीण रुग्णालयाजवळ, पुसद, जिल्हा यवतमाळ. संपर्क प्रमुख सौ मृणाल जाधव, मोबाईल नंबर 7773966122. आयोजक सौ वृषाली वडत्या नाईक. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, दिव्यांग बांधवांसाठी भव्य नोकरी मेळावा. अस्थिव्यंग, मुकबधीर व कर्णबधीर लो विजन बांधवांसाठी नोकरी मेळाव्यामध्ये कोणाकडूनही पैसे किंवा फीज घेतली जाणार नाही. शिक्षण 10वी, 12वी, पदवीधर, ITI, diploma व इतर. वय 18 ते 35 वर्ष. बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024, वेळ सकाळी 10 ते 2पर्यंत. नोकरी मेळावा ठिकाण जानकीबाई आपटे मुकबधीर विद्यालय, वाडिया पार्कजवळ, टिळक रोड, अहमदनगर 414001.
कंपनी नावे: Mit control panel private limited, Ahmednagar, E power industry private limited, Ahmednagar, Jain industry private limited, Ahmednagar, Akash precision private limited, Ahmednagar, Suraj processing private limited, Ahmednagar, Pony motors private limited, Ahmednagar, Dhoot transmission private limited, Aurangabad, fast track private limited, Ahmednagar, BMFMS private limited, Ahmednagar, Datta traders private limited, Ahmednagar, Godrej private limited, Pune, Bharat petrol pump. सर्व जिल्ह्यांमध्ये जागा आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क गायकवाड सर 8793006525. अस्थिव्यंग व अंध मुलामुलींनी कॉल करणे. वैष्णवी मॅडम 9111297095 1. सात दिवे सर 9975164693. जाधव सर 9272515212. मुकबधीर मुलामुलींनी व्हिडिओ कॉल करावा. टीप: एक दिव्यांग मुलामुलींनी सोमवार ते शनिवार ठीक 11 ते 5 या वेळेतच कॉल करावा. धन्यवाद. व्हिडिओ ऐकला आवडल्यास चॅनलवर व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, युथ फॉर जॉब्स अणाम प्रेम, युथ फॉर जॉब व अणाम प्रेम संस्था व जानकीबाई आपटे मुकबधीर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दिव्यांग नोकरी मेळावा बुधवार दिनांक 21/2/2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत आयोजित केला आहे. तरी या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त दिव्यांग मुलामुलींनी उपस्थित राहून नोकरी मिळवण्याचा लाभ घ्यावा. शिक्षण 10वी, 12वी, BA, BCom, ITI, engineering, degree, diploma. वयोगट 18 ते 35 वर्ष. कागदपत्रे: 1 बायोडाटा, 5 प्रती झेरॉक्स, 2 10वी व 12वी मार्कशीट, 3 आधार कार्ड, 4 दिव्यांग प्रमाणपत्र, 5 पॅन कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड.
यापैकी एक आवश्यक. 6 पासपोर्ट साईज 2 फोटो, 7 इतर शैक्षणिक प्रमाणपत्रे. अहमदनगर, पुणे, संभाजीनगर, औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये नोकरीची संधी. संपर्क श्री प्रशांत गायकवाड, मोबाईल नंबर 8793006525. अस्थिव्यंग व अल्पदृष्टी मुलामुलींनीच कॉल करावा. श्री विजय सातदिवे, मोबाईल नंबर 9975164693. अस्थिव्यंग व अल्पदृष्टी मुलामुलींनीच कॉल करावा. सौ वैष्णवी मॅडम, मोबाईल नंबर 9112970951. मुकबधीर कर्णबधीर मुलामुलींनीच व्हिडिओ कॉल करावा. श्री तुळशीराम जाधव, मोबाईल नंबर 9272515212. मुकबधीर कर्णबधीर मुलामुलींनीच व्हिडिओ कॉल करावा. नोकरी मेळावा ठिकाण जानकीबाई आपटे मुकबधीर विद्यालय, वाडिया पार्क जवळ, अहमदनगर 414001. टीप: माळीवाडा बस स्टँडपासून 500 मीटर अंतरावर आहे.
व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.